थंडीचे दिवस सध्या चालू आहे, तर मस्त असा गरमागरम टम्म फुगलेला आलू पराठा कोणाकोणाला आवडतो. एकदम सॉफ्ट असा हा आलू पराठा आपला तयार होतो. अगदी कमी साहित्यामध्ये खायला तितकाच टेस्टी हा आलू पराठा तयार होतो. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक वाटी इथं मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्येच आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि एक छोटा चमचा इथं मी ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर कुस्करून घेऊ आपण त्यात टाकून घेऊया. सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया आधी चांगले आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा आहे. इथं मी मैद्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर इथं मैदा नसेल हवा आहे तर तुम्ही इथं दोन वाटी फक्त गव्हाचं पीठ वापरून सुद्धा हे पीठ मळून घेऊ शकता. खूप छान असा हा आपला इथं पराठा तयार होतो. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये हा आपला पराठा तयार होतो. तर सॉफ्ट असा डो इथं मी मळून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकून आपण हा डो पुन्हा एकदा मळून घ्यायचा आहे. म्हणजे पीठ आपलं इथं छान भिजतं आणि पराठेही आपले छान तयार होतात. तेलाचा हात लावून चांगला आता हे पीठ मळून घेऊया. तर सॉफ्ट असं मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे. ते एवढं सॉफ्ट असं हे पीठ आता इथं आपलं मळून झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये आता आपण हे पीठ काढून घेऊया. तुम्हाला दाखवते सुद्धा. बघा इतकं सॉफ्ट असं आपण हे पीठ इथं मळून घेतलेलं आहे. तर ते दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच हे पीठ आपण झाकून साईडला ठेवून घेऊया. नंतर आपण स्टफिंगची तयारी करून घेऊया. साईडला मी चार ते पाच बटाटे असे उकडून घेतलेले आहे. आलू पराठ्यासाठी आपल्याला ओव्हरकुक बटाटे इथं शिजवून घ्यायचे नाही आहेत, त्यामुळे तीन ते चार शिट्ट्या काढून मी बटाटे हे शिजवून घेतलेले आहेत व त्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक छोटीशी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करा. त्याचबरोबर अर्धा इंच आलं आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं इथं मी घेतलेलं आहे. तर पाणी न टाकता आपण ह्याची बारीक अशी पेस्ट करून घेऊया. तर दुसरीकडे आपण ना जे बटाटे घेतलेत ना ते किसणीने आपण इथं किसून घ्यायचे आहे. तुम्हाला जर इथं किसायचे नसेल तर तुम्ही ना मॅशरने ना इथं मॅशसुद्धा करून घेऊ शकता. फक्त बटाटे ह्याच्यामध्ये आपल्याला अख्खे ठेवायचे नाही, एकदम बारीक असे बटाट्याचा चुरा करून घ्यायचा आहे. त्यातच आता मी एक कांदा एकदम बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. त्यातच आपण अर्धा चमचा इथं हळद टाकून घेऊया. एक चमचा इथं धना पावडर टाकणार आहे. त्याचबरोबर आपण ना लाल तिखट टाकणार आहे, जे कलरचं आहे ना काश्मीरी तिखट, थोडंसं कलर येण्यासाठी फक्त ते वापरलेलं आहे. आणि जी आपण पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. पेस्ट टाकताना मुद्दामून मीठ टाकलं नाही, कारण का लगेच पाणी सुटतं मिठामुळं, त्यामुळं आपण बॅटर करताना हे मीठ टाकून घ्यायचं आहे. खूप सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे सगळे जिन्नस ना एकत्र करून ह्याचा मस्त असा ना आपण डो तयार करून घेऊया. हातानेच मिक्स करून घेतलेला आहे. तसं मस्त आपल्याला तर डो तयार झालेला आहे. तर आता खूप सारी कोथिंबीर अजून टाकलेली आहे आणि आपला पीठ इथं मळून झालेलं आहे, छान असं भिजलेलं आहे. त्यातलाच एक छोटासा असा गोळा इथं आपल्याला घ्यायचा आहे आणि आपला स्टफिंग ही तयार आहे. तर तुम्हाला जितक्या आकाराचा पराठा करायचा आहे तितक्या आकाराचा इथं डो तुम्ही यातला एक काढून घ्यायचा आहे, हातावर वळवून घ्यायचा आहे. मी इथं मैद्याचा वापर करणार आहे. तुम्हाला जर गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. थोडीशी याची पोळी आता आपण इथं लाटून घेऊया. मी तुम्हाला दोन पद्धतीमध्ये इथं पराठा कसा करायचा ते दाखवणार आहे. तर त्यातली ही पहिली पद्धत आहे. तर थोडीशी आपण पोळी इथं लाटून घेतलेली आहे आणि स्टफिंगमधला छोटासा बॉल आपण ना इथं काढून घ्यायचा आहे. जसं आपण पुरणपोळीला करतो ना सेम त्या पद्धतीनं ना आपण इथं स्टफिंग भरून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने जसं व्हिडिओमध्ये पाहताय ना सेम त्या पद्धतीने करून वरचं एक्स्ट्राचं जे पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा गोळा पॅक करून घ्यायचा आहे आणि असा मोडून घ्यायचा आहे. आणि पुन्हा थोडंसं मैद्यामध्ये आपण ना डिप करून ना हा पराठा इथं लाटून घ्यायचा आहे. पराठा आहे त्यामुळे जे जास्त पातळ लाटला नाही जात, थोडासा जाडसरच इथं पराठा आपल्याला ठेवायचा आहे. एकदम हलक्या हाताने हा पराठा इथं लाटून घेतलेला आहे आणि जोपर्यंत ना लाटायचा आहे तोपर्यंत स्टफिंग दिसत नाही तोपर्यंत हा पराठा आपण इथं लाटून घेऊया. जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही, मध्यम स्वरूपाचा हा पराठा मी इथं लाटून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात. इतक्या जाडीचा हा आता आपण पराठा इथं लाटून घेतलेला आहे. तुम्हाला जाड पातळ कुठल्या आकारात पराठे हवे आहे त्या आकारात तुम्ही इथं पराठे लाटून घ्या. तर पहिला पराठा इथं लाटलेला आहे, स्टफिंगही दिसत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर एवढा जाडीचा मी इथं हा पराठा ठेवलेला आहे. तर साईडला आपण ना तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला ना की त्याच्यावर थोडंसं ब बटर मी ना लावणार आहे. तुम्हाला जर तेल तूप काय हवं असेल ना ते तुम्ही इथं वापरू शकता. तवा पहिला पराठा असल्यामुळे चांगला गरम करून घ्यायचा आहे. तर आता इथं आपण पराठा टाकून घेऊया. हलकेसे बबल आले की आपण इथं पराठा पलटून घ्यायचा आहे. तर आधी थोडंसं पुन्हा बटर साईडने सोडून घेऊया आपण आणि हलकेसे बबल आले की आपण पराठा इथं पलटून घ्यायचा आहे. तर खमंग असा मस्त पराठा थोडासा इथं शेकलेला आहे. वरच्या साईडने मी इथं बटर लावणार आहे. तुम्हाला जर इथं तूप लावायचं असेल किंवा तेल लावायचं असेल ना तर तुम्ही काही तुमची चॉईस लावून घेऊ शकता. खमंग असा पहिला पराठा आपला इथं तयार झालेला आहे. आणखी एक पराठा तुम्हाला इथं मी लाटून दाखवते. ही दुसरी पद्धत आहे. एक छोटासा डो घ्यायचा आहे आणि असं पण जप जशी चपाती लाटतो ना सेम त्या पद्धतीमध्ये इथं पोळी आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे. कधी कधी काय होतं पराठे फुटतात, त्यामुळे पराठे आवर्जून केले जात नाही. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही हा पराठा करू शकता.
तर अशा पद्धतीच्या दोन पोळ्या इथं आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर दोन पोळ्या इथं लाटून घेतलेल्या आहे. जे स्टफिंग आहे ना ते स्टफिंग असं पसरून घ्यायचं आहे. खूप जास्त पसरायचं नाही, हलकंसं मधोमध फक्त हे स्टफिंग पसरायचं आहे. जर हाताला चिटकत असेल ना तर थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे स्टफिंग हाताला चिटकणार नाही. आणि जी दुसरी पोळी केलेली आहे ना ती पोळी ना त्याच्यावर ठेवून घ्यायची आहे. आणि घरातलं कुठलंही एक छोटं ताट घ्यायचं आहे आणि ते ताट जसं व्हिडिओमध्ये मी करते ना सेम त्या पद्धतीने ना करून घ्यायचं आहे. आणि आपला हा पराठा इथं तयार होतो मस्त असा. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा पराठा आपला इथं तयार झालेला आहे. लाटायची वगैरे अजिबात झंझट नाही. तर आता आपण हा पराठा शेकून घेऊया मस्त असा, हलकासा प्रेस करून घेऊया, म्हणजे सगळीकडून एकसारखा हा पराठा आपला तयार होईल. तर थोडेसे बबल आलेले आहेत तर पलटून घेतलेला आहे पराठा आपण. आता बटर इथं लावून घ्यायचं आहे मस्त असं, सगळीकडून एकसारखं बटर आता आपण हे लावून घेऊया. तुम्हाला इथं तूप तेल काय लावायचं असेल तर ते लावून घ्या. मस्त असा टम्म फुगतो हा पराठा अशा पद्धतीने जरी केला तरी. दोन्ही साईडनी मस्त असा आता हा मी बटर लावून खुसखुशीत पराठा इथं शेकून घेते. तर तुम्ही पाहू शकता कसला मस्त असा हा पराठा आपला इथं तयार झालेला आहे. दिसायला किती टेम्पटिंग असा हा पराठा दिसत आहे. अगदी मऊसूत हा पराठा तयार होतो. लेअरी खूप अशा छान पडतात. तर अशा पद्धतीने सगळे पराठे मी इथं करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर सगळे पराठे आपले इथं तयार झालेले आहे. मी दह्याबरोबर ही पराठे सर्व करत आहे. थोडंसं आपण त्याच्यामध्ये मीठ आणि लाल तिखट टाकून मी हा सर्व केलेला आहे. तुम्ही शेजवान चटणीसोबत किंवा केचपसोबतही पराठे एन्जॉय करू शकता, किंवा तुम्हाला जर इथे चहा आवडत असेल तर तुम्ही पराठे आणि चहासुद्धा खाऊ शकता. तर मस्त असे आपले टम्म फुगलेले पराठे तयार झालेले. तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही नक्कीच हे पराठे माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा. एकदम सॉफ्ट असे हे आपले पराठे इथं तयार झालेले. तर अशा पद्धतीने नक्कीच आजची रेसिपी तुम आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. आणि जे कोणी नवीन असेल ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर. Bye bye.